मित्र हो, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मी आज या ठिकाणी आठ जानेवारी या संबंधित बौद्ध धम्मात झालेले विशेष कार्य ते म्हणजे आज आपल्या धम्मध्वज पंचरंगी या धम्मध्वजाची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे, ती म्हणजे अठराशे पंच्याऐंशी साली. मित्र हो, आज त्या दिनाला एकशे एकोणचाळीस वर्षे आज पूर्ण झालेली आहेत आणि संपूर्ण आपल्या जागतिक बौद्ध राष्ट्रांमध्ये आज पंचरंगी धम्म जो फडकविला जातो आहे ते धम्मध्वजाची निर्मिती आजच्याच दिवशी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मित्र हो, चला तर आपण हा व्हिडिओ आपण या ठिकाणी सुरू करूया. मित्र हो, इसवी सनाच्या अठराशे पंच्याऐंशी साली कोलंबो समिती, कोलंबो श्रीलंका येथे या समितीची निर्मिती झाली आणि या समितीचे अध्यक्ष म्हणून हिक्कादुवे सुमंगल थेरो तर सचिव म्हणून कार्लिस पुजिया गुणवर्धिना हे सचिव म्हणून होते आणि सदस्य म्हणून पूजनीय भदंत मिग्गेतुवेत्तो गु गुणानंद थेरो आणि डोनाल्ड डॉन कोरेलिस हेवाविथारन असे एकूण गुणवंत विद्वान आणि असे दहा सदस्यांची या ठिकाणी समिती निर्मिती झाली. आणि या समितीने या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाची या ठिकाणी रचना करून या ठिकाणी अठ्ठावीस मे अठराशे पंच्याऐंशी साली या धम्मध्वजाची फडकवण्याचं काम वैशाखी पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा या सणाच्या दिवशी ब्रिटिश राज्यवटीच्या खाली सुट्टीच्या दिवशी हा धम्मध्वज फडकविला. कर्नल हेनिन स्टील कोलवाट या अमेरिकन पत्रकाराने त्यात थोडा बदल केला आणि या सर्व देशांनी, बौद्धिस्ट Buddhist देशांनी या ध्वजाला मान्यता म्हणून आठ जानेवारी अठराशे पंच्याऐंशी साली याला मान्यता दिली. म्हणून आजचा दिवस या दिनाला एकूण एकशे एकोणचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्र, आपल्याला धम्मध्वजाची जर संपूर्ण गुणवत्ता जर आपल्याला पारखायची असेल तर यामध्ये मानवाच्या गुणधर्माचे सर्व गुण धर्माचे रंग यात मिसळलेले आहेत. या धम्मध्वज वंदनेमध्ये तथागत भगवान बुद्धाच्या सर्व शारीरिक गुणधर्माचे वर्णन या ठिकाणी नमूद केलेले आहेत. ते ही गाथा आपण सर्वांनी या ठिकाणी वाचायची आहे, मनन करायची आहे. तर मी संक्षिप्त स्वरूपामध्ये या ठिकाणी ही गाथा एक दोन कडवे या ठिकाणी म्हणून दाखवतो. तर ती गाथा अशी आहे. वजीर संगात कायस अंगीरस तादिनो केस मुस ही अंखीनंग नील ठाणे हिरसियो नीलवनानि चरंती अनंत काल बुधके. निळा, पिवळा, लाल, पांढरा, केसरी असे तथागत भगवान बुद्धाच्या शारीरिक वैचारिक या गुणधर्मांचे या ठिकाणी गुण या ठिकाणी नमूद केलेले आहेत. या ठिकाणी निळा, पिवळा, लाल, पांढरा, केसरी यांचे विविध अर्थाने या ठिकाणी संबोधित केलेले हे गुणधर्म या गाथेमध्ये आहेत. तर अशा प्रकारे आजचा दिवस आहे. आजच्या दिनाला आपल्याला सर्वांना या ठिकाणी या बौद्ध राष्ट्रातील आणि भारतीयांना, बौद्ध बौद्ध भारतीयांना सुद्धा मी या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.